दरम्यान सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे भारताचं पुढचं उत्तर आता नौदल देणार आहे. भारताची तिन्ही दलं प्रतिउत्तरासाठी सज्ज आहेत. पाकडांवर तुटून पडणार असल्याचं भारतानं म्हटलेलं आहे, कारण आता भारताची तिन्ही सैन्य दलं सज्ज झालेली आहे. भारताचे तिन्ही दलं प्रतिउत्तरासाठी सज्ज झालेलं आहे, कारण पाकडांकडून प्रयत्न करण्यात आला हल्ल्याचे आणि त्यानंतर आता भारत सुद्धा सज्ज आहे. भारताची जी तिन्ही सैन्य दलं आहेत ती सज्ज आहेत. भारताचं पुढचं उत्तर आता नौदल देणार आहे. तर आपण पाहतोय सध्या भारत आणि पाकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर पाकड्यांकडून हल्ल्याचे प्रयत्न करण्यात आले आणि याच हल्ल्याचे प्रयत्न भारतानं हाणून पाडलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता भारताचं पुढचं उत्तर नौदल देणार आहे. भारताची जी तिन्ही दलं आहेत ती प्रतिउत्तरासाठी सज्ज आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. काल पाकिस्तानने काहीसं खोड काढण्याचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्याच्या माध्यमातून पाकिस्तानची चांगली जिरलेली जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. कारण का अवघ्या 2 तासामध्ये सर्व यंत्रणा वापरून देखील पाकिस्तान आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही. काही प्रमाणामध्ये पंजाब असेल, राजस्थान असेल किंवा आजूबाजूच्या बॉर्डर परिसरामध्ये पाकिस्तानने शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न आपण हाणून पाडलेला होता. काही काळ आपले केवळ वायुदळ जे आहे ते या सगळ्यासोबत संघर्ष करत होतं, परंतु काही काळानंतर पाकिस्तान ऍक्टिव्ह झाल्यानंतर आपण जे आहे ते विक्रांत अरबी समुद्रामध्ये उतरवलं आणि त्यानंतर नौदलाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करण्यात आल्या. कराचीचं पोर्ट जे आहे ते आपल्याकडून उद्ध्वस्त करण्यात आलं आणि त्यानंतर आता नौदल असेल किंवा इतर यंत्रणा असतील किंवा तिन्ही दल असतील ही मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह झालेली आहेत आणि या तिन्ही दलांच्या माध्यमातून आता पाकिस्तानला चांगला जो आहे तो धडा शिकवणार असल्याची माहिती समजते. कारण का जर का पाकिस्तानने आता पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, परत तसेच पुन्हा एकदा जर काही खोड करण्याचा प्रयत्न केला तर या तिन्ही दलांच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर जे आहे ते पाकिस्तानला दिलं जाणार आहे.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाक व्याप्त काश्मीरसाठी मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली ज्या आहेत त्या काही तासांमध्ये सुरू होऊ शकतात आणि या हालचाली जर सुरू करायच्या असतील तर तिन्ही दलांचं मोठं यश जे आहे ते मिळणार आहे आपल्याला, कारण का या तिन्ही दलांची ताकद खूप मोठी आहे.
जी
त्यामुळे या तिन्ही दलांच्या माध्यमातून पाक व्याप्त काश्मीरसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत का आगामी काळामध्ये, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी
कारण का ही ती चांगली संधी आहे ज्या माध्यमातून पाक व्याप्त काश्मीर आपण पुन्हा एकदा मिळवू शकतो. त्यामुळे या तिन्ही दलाच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या कारवाया भविष्यामध्ये केल्या जाऊ शकतात, अशा प्रकारची शक्यता सध्या आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान नौशेरात गेल्या काही तासांपासून पाकिस्तानची फायरिंग बंद झाली. LOC वर सुरू असलेली फायरिंग पाकिस्ताननं थांबवली आहे. तर सांबा भागातीलही पाकिस्तानची फायरिंग थांबलेली आहे. त्याचबरोबर भारतानं प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली होती आणि त्यातच आता पाकिस्तान थकलेला आहे. त्याचबरोबर भारतानं त्याला प्रत्युत्तर देत आपली ताकद दाखवली आहे. भारतानं पाकिस्तानच्या इस्लामाबादसह 16 शहरांवर एकाच वेळी हल्ला केला आहे.
दरम्यान पंजाब पोलिसांकडून नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. घरातच राहावं, खिडक्यांपासून दूर राहण्याची सूचना देण्यात आलेली आहे. लाईट बंद ठेवण्याच्या नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून खबरदारी घेण्यात येते. त्याचबरोबर लाईट बंद ठेवण्याच्या नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. घरातच राहावं, खिडक्यांपासून दूर राहण्याच्या सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत. संरक्षण मंत्र्यांनी सैन्य दल प्रमुखांशी बैठक, तर त्याचबरोबर सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. सीएसडी सह 3 सैन्य दल प्रमुख उपस्थित राहणार आहेत. आता हालचालींना वेग आलेला आहे, घडामोडींना वेग आलेला आहे. संरक्षण मंत्र्यांची बैठक असणार आहे. सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याचबरोबर आता भारताची पुढची रणनीती काय असेल या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. सीएसडी सह तिन्ही सैन्य दल प्रमुख उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. तर INS विक्रांतनं कराची बंदरावर हल्लाबोल केलाय. दुसरीकडे भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमधील पाकिस्तानी सैन्यांच्या तळांना लक्ष्य केलंय. ऑपरेशन सिंदूरमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं आगळीक केली असून त्यानं भारतावर ड्रोन हल्ले केले आहेत. जम्मू, पठाणकोट, जैसलमेर त्याचबरोबर पंजाबमधील होशियारपूरवर पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केला. पाकिस्तानच्या या हल्ल्यानंतर या ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलं असून भारताची डिफेन्स सिस्टम सक्रिय झाली आणि त्यानंतर भारतानं सुद्धा चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पंजाब पोलिसांकडून नागरिकांना सूचना देण्यात आल्या, त्याचबरोबर आता संरक्षण मंत्र्यांची आज सैन्य दल प्रमुखांशी बैठक असणार आहे. सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होईल. या संदर्भातला अधिकचा तपशील, घडामोडींना वेग आलाय.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण तर काल रात्रीपासून नेमकं काय काय घडलं आहे याची वित्तम बातमी जी आहे ती जर का खरी द्यायची असेल, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे समज, वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत, विविध ठिकाणी हल्ले झाल्याच्या माहिती ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत, परंतु नेमकी स्थिती काय आहे, काय नेमकं काल रात्रीपासून घडलेलं आहे याची माहिती जी आहे ती संरक्षण मंत्रालयाकडून देण्यात येणार आहे. साधारणतः 9 वाजण्याच्या सुमारास ही पत्रकार परिषदेला सुरुवात होईल अशा प्रकारची प्राथमिक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे नेमकं या सगळ्यामध्ये काय काय घडलेलं आहे, खरं काल रात्रीपासून पाकिस्तानने ज्यावेळेस खोड करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर आपण कुठे कुठे प्रत्युत्तर जे आहे ते दिलेले आहेत. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानने क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता, तो प्रयत्न आपण हाणून पाडलेला आहे. त्याचबरोबर आपण अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या शहरांपर्यंत पोहोचलेलो होतो, अगदी लाहोर असेल, कराची असेल, कराचीचं पोर्ट असेल, हे आपण उद्ध्वस्त केलेलं आहे.
जी
त्यामध्ये काय आपली भूमिका असणार आहे या सगळ्याबाबतचं स्पष्टीकरण जे आहे ते संरक्षण मंत्रालयाकडून दिलं जाऊ शकतं. उच्चपदस्थ अधिकारी यामध्ये सहभागी होऊ शकतात, कदाचित संरक्षण मंत्री देखील या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते माध्यमांसमोर करू शकतात. त्याचबरोबर परराष्ट्र खात्याची देखील एक महत्वपूर्ण बैठक जी आहे ती आयोजित केलेली होती. त्याचबरोबर अजित डोवाल जे की आपल्या राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणाचे प्रमुख आहेत त्यांच्याकडून देखील या सगळ्या संबंधीचा आढावा तिन्ही दलाकडून घेतला जाऊ शकतो आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते केलं जाऊ शकतं. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या सगळ्या घडामोडी घडणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नेमकं रात्रभर काय काय झालं या सगळ्याचं ब्रीफिंग नेमकं खरं काय आहे हे सगळं माध्यमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो संरक्षण खात्याकडून केला जाऊ शकतो.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान चांदीपुरात डीआरडीओनं आपत्कालीन बैठक बोलावली आहे. डीआरडीओच्या कॅम्पमध्ये दुपारी 2 वाजता बैठक बोलावण्यात आलेली आहे. डीआयजीनं संबंधित अधिकाऱ्यांना पत्र पाठवलेलं आहे. भारतानं पाकिस्तानचं सर्व ड्रोन पाडण्याची कामगिरी चोख बजावली आहे. जम्मूतील विमानतळ हे पाकिस्तानचं लक्ष होतं अशी माहिती समोर येते. पाकिस्तानच्या या हल्ल्याला भारतानं लागोलाग उत्तर दिलं असून थेट इस्लामाबाद आणि लाहोर क्षेपणास्त्रांचा हल्ला केला. 16 शहरं भारताच्या निशाणावर होते आणि आता घडामोडींना वेग आलेला आहे. चांदीपुरात डीआरडीओनं आपत्कालीन बैठक बोलावली आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री जम्मूकडे रवाना झालेले आहेत. ओमर अब्दुल्ला ड्रोन हल्ल्याचा आढावा घेणार आहेत. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला जम्मूकडे रवाना झालेले आहेत. रात्री पाकिस्तानाकडून झालेल्या अयशस्वी ड्रोन हल्ल्याचा ते आढावा घेतील. आपण ही सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. आता घडामोडींना वेग आलेला पाहायला मिळतोय, हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. ओमर अब्दुल्ला जम्मूकडे रवाना होत आहेत. राज्य सरकार अलर्ट मोडवर गेलंय. मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. अधिकाऱ्यांसोबत ही बैठक असणार आहे. आज उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्य सरकार सुद्धा अलर्ट मोडवर गेलेलं आहे, कारण महाराष्ट्रातल्या काही सुरक्षा यंत्रणा आता सज्ज झालेल्या आहेत. त्याचबरोबर काही शहरांमध्ये अलर्ट मोड सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. अलर्ट मोडवर आता सुरक्षा यंत्रणा गेलेली आहे आणि पूर्ण सुरक्षेचा या बैठकीत आढावा घेतला जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बैठक बोलावली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी तातडीची अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे आणि आज उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अरबी समुद्रात भारतीय नौदलाकडून कारवाई सुरू आहे. कराची पोर्टवर भारतानं हल्ला केल्याची माहिती समोर येते. भारतीय नौदलाकडून ऑपरेशन सुरूच आहे. अरबी समुद्रात भारतीय नौदलाकडून कारवाई सुरू झालेली आहे. त्याचबरोबर कराची पोर्टवर भारतानं हल्ला केल्याची माहिती आहे. कराची पोर्ट नष्ट झाल्याच्या मार्गावर आहे. आता पाहतोय आपण भारतीय नौदलाकडून ऑपरेशन सुरूच आहे. दरम्यान राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तातडीची बैठक बोलावलेली आहे. सीमा भागात सुरू असलेल्या तणावावरून बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुख्य सचिव, गृह सचिव, पोलीस महानिर्देशक उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या बैठकीत सुरक्षेचा आढावा घेतला जातोय. त्याचबरोबर आता सर्व राज्य सरकार सज्ज झालेले आहे. मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो आणि मुख्य अधिकारी असो, हे सज्ज झालेले आहेत. बैठकीचं आयोजन केलं जातंय आणि संपूर्ण राज्याचा आढावा घेतला जातोय, सुरक्षेचा आढावा घेतला जातोय.
भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलाय. अमृतसर असो, अखनूर असो, बारामुल्ला असो, चंदीगडमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारत पाक तणाव वाढताना दिसतोय, संघर्ष वाढताना दिसतोय आणि याच पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी ब्लॅकआउट करण्यात येतोय. अमृतसर असो, बारामुल्ला असो, अखनूर असो, चंदीगडमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोणताही अनुचित प्रकार घडू नये, नागरिकांना याचा त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. भारतीय नेव्हीच्या हल्ल्यानंतर कराची पोर्टचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. कराची पोर्टवर एका मागोमाग अनेक हल्ले करण्यात आलेत. कराची पोर्टवर भारतानं ड्रोनद्वारे मोठे हल्ले केलेले आहेत. त्याचबरोबर कराची पोर्टवर एका मागोमाग हल्ले करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता कराची पोर्टचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. इम्रान खानला सोडण्याची समर्थकांनी मागणी केली आहे. पाकिस्तान इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. इम्रान सध्या अडिया जेलमध्ये आहे. पाकिस्तानात आता इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत, कारण पाकिस्तानला आता नेतृत्वाची गरज भासलेली आहे, कारण आता पाकिस्तान सध्या बिथरलेल्या अवस्थेत आहे. INS विक्रांतनं कराचीवर हल्ला केला. नौदलाकडून पाकिस्तानच्या पश्चिम किनारपट्टीवर हल्ला करण्यात आलेला आहे. आकाशानंतर आता समुद्रातूनही पाकची कोंडी करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहे. दरम्यान पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाचे दिवस आता भरलेत. असीम मुनीरला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पाकच्या लष्कर प्रमुखाची हकालपट्टी निश्चित आहे. शमशाद मिर्झा पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख असतील. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाचे दिवस भरलेले पाहायला मिळत आहेत, कारण असीम मुनीरला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
पाकिस्तान की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. आज तक इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं। पहली जो थी उसका नाम है रियासत तैयबा, क्योंकि तैयबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है। और दूसरी रियासत जो है वो उसके 1300 साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर।
दरम्यान पाकला वायव्य दिशेने भारत मारतोय तर नैऋत्य दिशेने बलोच मारतोय. पाकिस्तानांची ठासताना दिसतायत. बलोच स्वातंत्र्य योद्ध्यांनी आपल्या भागात पाकड्यांची नाकेबंदी केली आहे. बलुचिस्तान इथून होणाऱ्या वाहतुकीवर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्या पलीकडे जात बलोच स्वातंत्र्य योद्ध्यांनी पाकड्यांच्या सैनिकांना टिपून टिपून मारायला सुरुवात केली आहे.
दरम्यान उरीमध्ये पाककडून सातत्यानं गोळीबार करण्यात आलाय. उरीमध्ये पाकिस्तानाकडून रात्रभर गोळीबार करण्यात आला. स्थानिकांनी रात्र मशिदी जवळ काढली आहे. गोळीबाराला भारताकडून सुद्धा जोरदार उत्तर देण्यात येत आहे. पाकिस्तानवर भारतानं हल्ला केल्यानंतर आता त्या ठिकाणी अनागोंदी पसरण्याची शक्यता आहे. भारतीय आक्रमणाला पाकिस्तान तोंड देऊ शकत नाही हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे पाकिस्तानी लष्कर आणि सरकार आता आमने सामने आल्याची माहिती समोर येते. स्थानिकांनी रात्र मशिदीजवळ काढली आहे, कारण उरीमध्ये पाकिस्तानाकडून उत्तर देण्यात येत आहे. पाकिस्तानाकडून गोळीबार करण्यात आलेला आहे आणि त्यालाच उत्तर भारताकडून देण्यात येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर कालपासून मोठ्या प्रमाणात जो आहे तो पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे. अनेक ठिकाणी जो आहे तो पाकिस्तानी हल्ला देखील केलेला आहे आणि याचंच प्रत्युत्तर म्हणून भारताने देखील <clears throat> सडेतोड प्रत्युत्तर जे आहे ते पाकिस्तानला दिलेलं आहे. महत्त्वाचं जर बघितलं तर उरीचा जो भाग आहे या भागामध्ये सातत्याने गोळीबार सुरू आहे, चकमक या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात जो आहे तो भारत आणि पाकिस्तानमधला जो तणाव आहे तो तणाव कालपासून वाढताना दिसतोय. त्यामुळे आता एकंदरीतच संपूर्ण जो उरीचा जो परिसर आहे तो परिसर देखील खाली करण्यात आलेला आहे. तिथले जे नागरिक होते त्या नागरिकांना देखील स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे जो आहे तो भारताकडून चोख प्रत्युत्तर दिले जात आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय उरीमध्ये पाककडून सातत्यानं गोळीबार करण्यात येतोय आणि त्यालाच आता भारताकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. स्थानिकांनी रात्र मशिदीजवळ काढली आहे. दरम्यान विमान प्रवाशांनी 3 तास लवकर पोहोचा असं म्हणत सुरक्षेच्या कारणास्तव विमान कंपन्यांनी आवाहन केलेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सुरक्षेच्या कारणास्तव आता विमान सेवा विमान कंपन्या सुद्धा आवाहन करताना दिसतात विमान प्रवाशांना. त्याचबरोबर विमान प्रवाशांनी 3 तास लवकर पोहोचा असं त्यांनी म्हटलेलं आहे. जम्मू विद्यापीठाजवळ 2 ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. पाकड्यांचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले, तर पाकड्यांची सर्व अस्त्र निष्प्रभ ठरलेली आहेत. जम्मू विद्यापीठाजवळ 2 ड्रोन भारतानं पाडलेले आहेत. त्याचबरोबर पाकड्यांचे सगळे जे प्रयत्न होते हल्ल्याचे ते निष्फळ ठरताना दिसत आहेत. राज्य सरकार सुद्धा अलर्ट मोडवर गेलेलं आहे. ठिकठिकाणी आता सध्या सुरक्षेच्या कारणास्तव अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पाकड्यांची सर्व अस्त्र निष्प्रभ ठरली आहेत.
जितने भी उनके वो थे ना, वो आए थे, क्या नाम उसका, ड्रोन्स, उनको ब्लास्ट कर दिया ऊपर ही। कोई मतलब इतनी कैजुअलिटी नहीं, कोई किसी किस्म की वो ज़मीन पे ब्लास्ट नहीं हुआ, एयर में ही ब्लास्ट कर दिया, क्योंकि हमारी इतनी ज़्यादा वो अच्छे वो थे ना सिस्टम कि उन्होंने ऊपर ही ब्लास्ट कर दिया। उससे सिविलियन को कोई नुकसान नहीं हुआ, आर्मी वालों को कोई नुकसान नहीं हुआ, कोई ऐसी बात नहीं हुई।
मैंने देखा जकदम ही ऐसे शेलिंग हो रही थी, तो हम भाग के हॉस्पिटल आए कि कोई ऐसे केस नहीं आ जाए, कुछ नहीं आ जाए। ऐसे देखा यहाँ पे सब कुछ ठीक रहा, ऐसा कोई मतलब ऐसे किसी का गलत वो नहीं हुआ। तो देखा हमारी मेडिकल टीम भी स्टार्ट थी, कोई ऐसा चक्कर नहीं था। पूरी मेडिकल स्टाफ है इधर, सब कुछ है।
मैं जैसे ही बाहर गया, लोग भागना शुरू हो गए, है ना, डर का माहौल हो गया, बच्चे डर गए थोड़े से, तो मतलब लोग भाग रहे थे, है ना। मैंने उनको समझाया, मैंने भागो मत, आराम से रहो और ध्यान रखो अपना, सारो घर में जाओ आराम से। और मैं ऐसे ही हॉस्पिटल आया चक्कर लगाने, मैंने देखा कोई नुकसान नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। हमारी इंडियन आर्मी ने जितने भी मिसाइलें उन्होंने पाकिस्तान वालों ने छोड़ी, वो सब डिफ्यूज़ होगी। और उन्होंने हमारी इंडियन आर्मी पे मैं गर्व करता हूँ, हमारी सरकार बहुत अच्छी है। और मैं यही कहना चाहता हूँ कि हमारी सरकार जो भी कर रही है बहुत अच्छा कर रही है।
सांबा में कुछ बाज़ार में था, कुछ काम से था, तो अचानक ही मुझे ना ब्लास्ट की मतलब कि साउंड आने लग पड़ी। और हम मतलब कि जैसे हमने ब्लास्ट की साउंड देखी तो जैसे जैसे हमें गाइडलाइन दी गई थी कि भाई जैसे पूरा ब्लैकआउट कर दो यकदम और सेफ जगह पे चले जाओ, जैसे ओपन एरियाज हो गए या बिल्डिंग के पास नहीं। बट हमें इस चीज़ की नॉलेज नहीं थी कि वो ब्लास्ट हो रहा है कि जहाँ एयर स्ट्राइक हो रही है, हमें इस चीज़ का कुछ भी नहीं था। बट फिर भी हमने अपनी मतलब सेफ लेना था। बट हमें अपने सैनिक जो हमारी डिफेंस है उन पर हमें बहुत प्राउड है कि वो इस सिचुएशन को हैंडल कर सकते हैं।
दरम्यान तुर्कीचे मालवाहू विमान पाकिस्तानात दाखल झालेलं आहे. रात्री 12 वाजता तुर्कीचं विमान पाकिस्तानात उतरलंय. तुर्कीच्या विमानात ड्रोन असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपण पाहतोय भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर त्याचा मित्र तुर्की मदतीला आल्याचं चित्र आहे. पाकिस्तानमधील कराची विमानतळावर तुर्कीचं एक कार्गो विमान उतरलंय. जम्मूमध्ये झालेल्या ड्रोन हल्ल्यानंतर या मालवाहू विमानात तुर्की ड्रोन असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामध्ये मानवतावादी दृष्टिकोन ठेवून मदत पाठवल्याचा दावा केला जात असला तरी भारत विरोधी लढण्यासाठी तुर्कीनं पाकिस्तानला मदत पुरवल्याची खात्रीलायक माहिती समोर येते. भारतीय सैन्याला मोठं यश मिळालंय. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडण्यात आलेला आहे. बीएसएफनं घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. भारतीय सैन्याला यात मोठं यश आलेलं आहे, कारण घुसखोरीचा जो प्रयत्न होता सांबा सेक्टरमध्ये जो हाणून पाडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बीएसएफनं ही कारवाई केलेली आहे. बीएसएफनं घुसखोरीचा पाकड्यांकडून जो प्रयत्न होत होता तो हाणून पाडण्यात आलाय.
पाकिस्तान विरोधात भारतानं आणखी एक कारवाई केली आहे. पाकिस्तानी पॉडकास्ट, गाणी, चित्रपटांवर बंदी घालण्यात आलेली आहे. भारतात पाकिस्तानी वेब सिरीज दिसणार नाही आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पाकिस्तान विरोधात भारतानं आणखी एक मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानी पॉडकास्ट असो, गाणी असो, चित्रपटांवर आता बंदी घालण्यात आलेली आहे. भारतात पाकिस्तानी वेब सिरीज आता दिसणार नाही आहेत. दरम्यान इंडिया गेट रिकामं करण्यात आलंय. सुरक्षेच्या कारणास्तव दिल्ली पोलिसांनी ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे, कारण इंडिया गेट रिकामं करण्यात आलेलं आहे. सध्या आपण पाहतोय सुरक्षेच्या कारणास्तव नवी दिल्लीत सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. पोलिसांनी ही महत्त्वाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाते. सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर गेली आहे. दरम्यान पाकिस्ताननं पाकड्यांनी अमेरिकेसोबतचा करार तोडलाय. भारताविरोधात F-16 विमान वापरून करार मोडलेला आहे. अतिरेक्यांविरोधात दिलेली विमानांचा पाककडून भारताविरोधात वापर करण्यात आला. पाकला स्वरक्षणाचा अधिकार असल्याचं शरीफ यांचं म्हणणं आहे. शरीफ यांनी अमेरिकेपुढे कांगावा केलेला आहे. आपण पाहतोय अमेरिकेने सुद्धा भारताला समर्थन दिलेलं आहे, कारण हा जो पाकिस्तान आहे जो दहशतवाद्यांना पोसतो त्याच्या विरोधात संपूर्ण जगाचं सध्या भारताला समर्थन आहे. आता पाकनं अमेरिकेसोबतचा जो करार आहे तो मोडलाय.